कोणतं पक्षाची राहिले ते तिला आली
आली का
आम्हाला वाटलं पडली म्हणून आम्ही बघायला गेलतो नाही पडली पहिल्यांदाच एकटी चालत होती त्यामुळे बघायला गेलतो.
नाही ना. मग तुला बी वाटतंय काय?
नाही.
मग?
गाडी पडली बिडली तर मला चालवाय भेटायची नाही.
असं.
आली
आली का?
ती भीती इकडं वा वळावता.
आली लांब होतील साईड दे हाड हाडके.
आखी रेस कमी कर आणि मग ब्रेक दाब.
हा अन्य जाईल.
रेस कमी कर, रेस कमी कर ए. घरी.
ये गोलियाड आण चल धाव. शिकली का नाही? शिकली बाबा, गाडी शिकली.
काका मी पण चालवली का नाही गाडी
हो तू तर लय भारी चालवती, लयच भारी. अनुष्का तर काही नादच करायचा नाही अनुष्काचा
आता अनुष्काला झाला असं मी कधी शिकल
चालवली का नाही व?
शिक्क्या बी चाल.
ओय, मी पण चालवली का नाही गाडी?
होय. रेश्मा रेश्मा कधी चालवती बघा आता.
थांबव नाही
रेश्मा एक चक्कर आणणार आहे.
ब्रेक ब्रेक टाकी
काका मला काका
थांब एक गोली अडाण दाव अजून. हा थांब, बंद कर, थांब. कशी कशी चाल.
नाही ना माग बघ
अरे थांब, किती होऊ दे एकदा.
मला एकदा चालवून दाखवून दे.
काका मला गाडी येते ना
हित- हं. बंद केली का? कर चालू.
काका मला गाडी मला गाडी येते मावशीलाच
हितली तर गोली अड.
ही बटन माहिती का काय करायची
गाडी येत नाही
होय हा.
सगळं कळ हा आता चालू.
अगं मोठ वाढली की पाहिती.
जायची इरीत ब्रेकच दाबा नाही पप्पा.
जमती का नेनील गाडी? थांब. अरे काय आणणे का नका खातोय तू?
असं.
का तुला भगवान नेहमी गाडीच शिकली ती?
हा मला लय जळतोय मी.
हा?
मला तर बघावतोय
बघा बघा
आता चालून बघ मला एकदा.
नेहमी शिकली बघा
चालून बघ
मी
थांब आता आणण्याचं होऊन दे एकदा प्रत्येकाचं स्पेशल हा
बर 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 आणि थांब की मला निघून सुद्धा नाही
मला कळत रोडला न्यायचं.
सरकी
आणण्याला ताण नको हा अरे तर
अरे नाही नाही इडी का
जमल ना? हा पाडू नको फक्त मुठलंय वड नको. हा.
यो तर का नाही इथनच या
हा हित नाही आड्याल नाच
दमाने नाही
गेला बाबा अन्य
काकाने आणला ना लाकडी ऊन कळस रोडला नेलत
हं. बर.
हा
मला पण नाही.
तुला येतंय होय.
मी पन्नासच्या स्पीडने चालवली का नाही व आई मी
हा मग
हा हो हो
किती पेडणी चालवली हात सोडून
तो तर लईच तो पंचावन्न
ए दमाने
अरे काय नकर करतील काय हसतील.
ते ब- बसलाय ना पेल्या पुढं.
मला येते मावशीला येत नाही.
स्वतःच आले हो, स्वतःच आले हो.
काका मला येते
शिकणार आहे आधी पोरांना शिकू द्या मग मी निवांत शिकणार आहे.
मला येते आणि मावशीला येत नाही.
कधी?
गाडी गाडी पाशिंग झाल्यावर.
म्हणून त्यांना पडायची भीती ना
तू खेळ खेळच करून टाकशील गाडीचा म्हणजे Tu सारखी अशी डाळा डाळा डाडा डाडा
म्हणून मी the- आ- मी आणणार मी आधी आणणार आणि आणून शिकवणार आहे, मग मी शिकणार आहे.
तुलाच येत नाही गाडी तू
तिथनंच वळून ये म्हणलं पोरं पण
काय झालं गाडी घेतली या हौसनी रेशमासाठी खास मित्रांनो. आणि रेशमाला म्हणलं का नाही चल मला काम आहे माझ्या मागे व्याप आहे. मला काम आहे काम सोडून का?
हो हा
अरे सरळ सांग जमत नाही.
हा नाही मला येत चालवाय अजून शिकायचं या.
अरे खोट तरी किती लगा बायका शहरात गाड्या चालवत्या
मावशी सायकलच येत नाही तर मावशी
हा चालवू द्या गप बसा उग.
सिटीत तुला माल ना.
हो येईन की हो.
नेहमी माणसाने हुशार आणि शिकलेली बायको करावी.
हो ना.
तुम्ही पण दहावी शिकलाय ती पण नववी शिकली.
हा. बघा अन्य आला आता.
ओय, मग आधी आलो माझी मम्मी दहावी शिकली
हा इथंच लावा आता
आता आणीचा नंबर आहे.
ए, माझा!
नाही अनुचा नाही गोली अडा घाल एक.
लाव इथंच दमाने आण.
मी समज आता काय कसं करायचं. मला पण समजलं आता काय करायचं.
काय करायचं?
अहो, काय करायचं? अशी चावी घुसवायची अशी करायचं आणि मग तिथलं एक बटन दाबायचं मग सोडून द्यायचं आणि मग लाईट लागली ना
हा बर बस ओके चला स्टॉप. इकडे गोली अडा घाल. कमी ताण. हिथं आणून थांबव आता स्टॉप कर. पुढं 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 हा. लाव स्टँडला. जा जा.